गोपीचंद पडळकर आज असं बोललेत. मी म्हणलं, काय बोलले ते? मी फार त्यांना अलीकडे महत्व देत नाही. त्यांना महत्व देणे इतपत ते मोठे नाहीत. म्हणले, गली में कुत्ता भोंकता है, इसके लिए हर कोई इंसान को जवाब देने की जरूरत नहीं होती है. आणि इथं बसलेल्या महिलांना सांगते, मला असं वाटलं ती शिवी जयंत राजाराम पाटील साहेब यांना नसून महाराष्ट्रातल्या, देशातल्या तमाम महिला भगिनींना होती. एक बार ठोक दिया तो ठोक दिया, बाद में पीछे देखने की जरूरत नहीं है. एका महिलेला ढकलून द्यायचं, एका महिलेची सगळी वस्त्रहरण करायचे, चारित्र्य हनन करायचं, कशाची करता तुम्ही नवरात्र? सवाल आहे माझा त्या गोपीचंद पडळकरला, माणिकचंदला त्या, तू आमदार हो आणि उद्या भविष्यात मंत्री हो आणि तुझी ती ट्रोलर गँग मला फोन करत होते, काय बोलू नका बघा. ए, असे खूप आडवे करून पुढे जाणारी मुलगी आहे मी. म्हणून संतांनी म्हणलंय, राम म्हणू राम नाही, नाही सीतेच्या तोलाचा. राम म्हणून राम नाही, नाही सीतेच्या तोलाचा. सीता माई हिरकणी, राम हलक्या दिलाचा. अरे, कोणी सांगितलं म्हणून काही बोलणारा, हकलून देणारा. आमची सीता आधुनिक. आजकालच्या महिलांनी कुणा श्रीकृष्णाची वाट बघू नका की द्रौपदीचं वस्त्रहरण होतंय, श्रीकृष्ण साडी घेऊन येतील. आजकालच्या महिलांनी काकू स्वतःच वस्त्रहरण स्वतः हातात कोयता घेऊन करायचं असतं, त्यांना रोखायचं असतं, कोणाची वाट बघायची नसती. आणि पुरुष कोणीतरी येईल माझी बाजू, गरज नाही. महिला मुलींना सांगा, हातात तलवारी तयार ठेवा आणि स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना. जाता जाता एवढंच म्हणेन, सिर्फ हाथों में खंजर ही नहीं, आंखों में पानी होना चाहिए और जयंत पाटिल साहब, आपके लिए दुश्मन भी खानदानी होना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.